का बाबा, कुठं जायचंय?
अरे तब्येत नाही माझी ठीक. इथं माझं घर आहे, मला सोडतो का इथपर्यंत?
अरे आता मला घाई लय गडबड आहे राव.
अरे असू दे बाळा, आशीर्वाद लागेल माझा.
बरं बसा बसा, परदेशी बसा, चला मला गडबड आहे.
लय लागा इथं नेऊन सोड.
हा बसा बसा बसा.
तब्येत ठीक नाही बघ माझी, दवाखान्यात गेलतो, म्हणलं पोरग न्यायला.
हा बसा बसा बसा. दमाने दमाने इथंच.
हो हो, पण कशाच पोरग बी नाही, कोणी नाही.
बरं बरं ठीक आहे, पडा पडा झोपा झोपा.
हो.
आयला हेच घर दिसतंय बाबाच. बाबा बाबा उतरा. ओ बाबा बाबा ओ. आयला काय झालं म्हाताऱ्याला? बाबा ओ बाबा. अरे तिच्या आईला कुठं ना झालं काय? ओ बाबा, आईला गेलंय म्हातार.
ए, अरे काय झालं?
अहो हे कोण बाबा इथे बसले होते माझ्या गाडीवर, त्यांना इथे सोडायचं होतं, गेले वाटतं.
ए, अरे हे आपलं बाबा आहे चाललं.
खाली घे खाली घे खाली घे खाली घे
अरे
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
खाली घे खाली घे खाली घे खाली घे. गाडी पडन गाडी पडन.
हा.
बाबाला घे इकडे इकडे पटांगणाला घे बाबाला घे पटांगण.
जिथे ना ना
पाय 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 पाय, हे सोडा, हात सोडा, मी धरते.
टाका टाका खाली टाका टाका.
टाका टाका.
अयो, नाही असं धरा घडी
ए अरे कस काय काय झालं हे?
अहो त्या आपल्या ह्याच्यावर बसले होते नाकेहून, मला म्हणले घरी सोडा मला, तब्येत तब्येत ठीक नाही म्हणले.
तिकडे गाडी काढ, तिकडे लाव, नाही काय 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 करते.
एक काम कर ना, रस्त्याच्या खाली घ्या की इकडे उचलून.
हा ना,
हा ए धर रे.
इकडे घ्या, साईडला घ्या.
काय झालं? पलीकडे घे पलीकडे घे घे
काय झालं?
अहो बाबा ते त्याच्या गाडी होत.
पलीकडे उचलून.
तो गाडीवाला आहे, तो
धर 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 धर.
दमाने दमाने.
गाडीवाला जाई, गाडीवाला धरा, कुणाला देऊ.
गाडीवाला कोण नाही
इथं घ्या.
मला काय धरता?
का काय रे, काय केलं तू?
काय केलं का?
ए, काय केलं रे तो
अहो म्या काय नाही केलं.
मग?
ते बाबा दवाखान्यात जाऊन आलते, ते म्हणले मला सोड घरी, आणि मग
हा
ए ना ना
इथं आलं पाहिलं.
अरे गेलंय म्हातार.
गेलंय म्हातार. ए अरे काय केलंय तो?
ए
अहो मी काय नाही केलं.
काय केलं? यानंच काहीतरी केलं असन.
अहो
थांब थांब दोन मिनिटं.
थांबा थांबा.
कुठं काय काय केलं तो म्हातार?
अहो मी कशाला काय केलं? पोस्टमॉर्टम करा तुम्ही, नॅचरल डेथ आहे म्हाताऱ्याची, मी सांगतो ना.
अरे पण तो आणलं कुठून?
अहो इथून नाक येऊन उचललंय मी बाबाला.
अरे पण तू कशाला आला त्याला?
मला अहो मला म्हणले मला सोड घरी म्हणून, माझं घर आहे इथं पुढे.
नाही ना, तोच काहीतरी केलंय.
काय घरी
अहो अहो
गबाळ होता, गबाळ होत.
पळायचं करू नको.
म्हाताऱ्याच्या नावावर दहा लाख
तुम्ही
थांब थांब
रुपये होत, ह्यानंच काहीतरी केलंय.
तुम्ही एक काम करा,
तू नक्की सांग.
होय रे,
तुम्ही पोलीस तुम्ही बिंदास पोलीस बोलवा आणि पोस्टमॉर्टम करा ना तुम्ही.
पण तू पोलीस पोलीस तू, तू सांग पटक्यास, काय केलं काय केलं तू?
पोलीस बोला तुला तू काय काय बात काय आमचा तू सांगायला लागला पोलीस बोलवा.
तो घेतला कशाला म्हातारा?
हा
अहो मी घेतलं म्हणजे काय आता काय क्यू करू नये का म्हाताऱ्याची?
मग आता त्या म्हाताऱ्याचं काय करायचं?
त्याच काय करायचं आता?
हा काय
काय करायचं त्याचं आता?
मारून टाकलं तू आमचं म्हातारं.
करायचं म्हणजे कशाला मारलंय ते तर ते
मारलं म्हातारा तो.
नाही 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 नाही
मेले.
हे बघ, कान तोला टाकेन, खोटं बोलशील तर.
त्याच्याकडे पिशवी सुद्धा होती, पिशवीत पैसे होते. म्हाताऱ्याच्या खिशात पाच ते दहा लाख रुपये बँकेत काढून आणलेले
काय नाही त्यांच्याकडं.
बँकेदार हा पैसे काढायचे का माणसाकडे?
होते. पैसे कुठे आहेत?
ए हाय का बघ बरं, काहीच नाही.
नाही नाही, काय नाहीये, काय नाही, काय नाही.
पिशवीच नाही.
पैसे दे गपचूप,
याला ए यार तो गायब केलं काय?
अहो मला नाही माहिती पैसे बिशे
हं?
पैसे काढ पटक्यास.
म्हाताऱ्याचे, ते खिशात असतील धोत्रात असतील बघा तुम्ही.
याला रेटल्याशिवाय
नाही नाही, दिसतात ना.
खिशात असेल म्हणजे काहीच नाही राहिलं.
हो ना ना तसं नाही.
अहो पण पिशवी नेली होती त्यांनी.
कुठे
पैसे कुठे सांग पटक्यास.
याला उघडा करून हा ना,
अहो मला काय माहित पैशाच.
नाही, याला सोडू नका तुम्ही, याला सोडू, याला सोडा ना तर कार्यक्रम
उघडा करून हा ना,
सोडायच नाही याला अजिबात.
करीन. पटक्यास
कपडे काढून हा.
तो
कबूल,
ते पैसे कुठे?
पोलीस बोलवा ना तुम्ही.
पोलीस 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 बोला म्हणते.
पटक्यास कबूल होय, पटक्यास सांग, सांग पटक्यास.
नाही नाही, तुडवा याला, तुडवा.
थांबा मी पोलिसांना फोन लावतो थांबा.
तू तू पोलिसाला फोन लावतो काय?
पैसे सांग पटक्यास, किती
बघा काय हाना याला.
काय तू चोर आणि तू चोर ना मला शिकतो काय?
सांग पटक्यास.
अहो माझे दाजी पी एस आय पोलीस स्टेशनला थांबा ना तुम्ही.
अरे पे ते जायचे असेल तिकडे काय,
तिकडे पोलीस
अहो थांबा एक मिनिट.
पैसे कुठे सांग पटक्यास.
ते पैसे
ए, ए, ए,
आहे ना या.
खोटं
काय झालं? काय झालं?
सांग पटक्यास.
बोल नाही अरे मग
काय केलं
ना, ना.
अहो मी काय नाही केलं,
अयो, काय झालं यांना?
काय नाही केलं म्हातारा कसं काय केलंय?
तो मारून आणलाय म्हाताऱ्याला इथं.
मी कशाला मारले
गेले ना
ए,
तिकडे तुमची घाला
गपचूप.
याला याला सोड, त्याची गाडी आण, ती गाडी आण खाली,
तुम्ही.
गाडी आणि
आण गाडी खाली त्याची, त्याची गाडी आण खाली.
हा, बोलवा ना तुम्ही पोलीस बोलवा ना तुम्ही.
पोलीस काय म्हाताऱ्याचे पैसे यायले
नाही नाही, पोलीस नाही, फिलीस नाही, येते ना येते. म्हाताऱ्याचे पैसे कुठे सांग पटकन दाला
मला काय घेणं पैशाचं, मला नाही माहित पैसे बिशे. हं.
पैसे दे, चल.
याला तसं नाही, कपडे काढून हाणाच्या हो.
अहो बँकेत गेला होता म्हातारा, दहा लाख रुपये काढून आणले.
याच्या गाडी बघा, डिकी डिकीत बघा पैसे. पैसे नक्की डिकीत असते ना.
एक मिनिट.
ह्यानंच शंभर टक्के काढला असेल, भामटा दिसतोय तोंडावरनं.
ए, ते म्हाताऱ्याला नीट करा तुम्ही तोपर्यंत. ते कोड नंबर सांग पटक्यास.
तुम्हाला काय करायचंय कोर्टचं माझ्या?
कोड नंबर सांग, मोबाईल फोडून टाकीन.
उलटा हो, उलटा बोलतो.
मी काय ते द्यायचं ना पोलिसांना दिल, तुम्ही पोलीस बोलवा. हा माझ्याकडे नाहीत पैसे.
चाललाय, पैसे दे म्हाताऱ्याचे. पैसे द्यायचे नाही तुला?
आईला त्या म्हाताऱ्याची मदत करा म्हणलं ते वेगळं चांगलं आलंय माझ्या.
झक मारला आणले का तो म्हातारा इथं?
आणि त्याच्या डिक्कीत बघा पैसे.
याची गाडी जाऊन तिकडे आतमध्ये जाऊन दे, आतमध्ये गाडी जाऊन दे, आतमध्ये गाडी.
हा, जाऊ दे, गाडी जाऊ दे. हा
आणि याला कोंडा आतमध्ये,
चेक करा, गाडी
त्याला कोणाला कपडे
याला
चेक करा. अहो
काढायचे?
नाही, याला कोंडा.
तोंडावरनच दिसतोय चोर आहे म्हणून. हाना जरा त्याला कुत्र्यावानी.
अहो तुम्हाला तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे, तुम्ही आधी चौकशी करा.
ए, माहिती
कोण आहे?
पण जागीरदार आम्हाला नाही माहिती.
तुम्हाला म्हणलं तुम्हाला म्हणलं ना मी तुम्ही पोलिसांना फोन लावा म्हणून.
कोण आहे तू?
ए
ये
ए
पोलिसाला फोन
मी झापडी झापडी नाही तर मी एकेकाला
तू एक काम कर, ऐक. अरे उलट बोलतो.
म्हातारा मारू.
याला धर रे, धर याला, याच्या याला झाप धर, धर याच्याकडे लय
याची काय रे
ए जरा शिस्तीत राहा.
दादागिरी.
अगं बाय बाय बाय, शांत व्हा, शांत व्हा.
नाही तू धर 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 याला.
अहो काय चाललंय?
बरं तू एक काम कर, तू इथं येऊन म्हातारं मारलं तर मारलं, गाडीला धडकून आणि परत आमच्याकडे
तुला कान ठळत टाकीन मी.
तू आमच्या शायनिंग करतो काय होय?
आला काय पैसे मागायला?
हा दादागिरी करतो?
हा, आमच्या शायनिंग करतो काय तू?
मारला असतं तिकडच गाडला असतं, मी असे नाही काढले.
मग इथं मारलं तर आता धडकवलंय.
यो गुंड दिसतोय हो चांगला.
हा.
हा
तुमचा म्हातारा ते पोस्टमॉर्टम करा, चिरपाड करा त्याची, त्यात कळन तुम्हाला कशाने केलंय ते. हा आता छक मारली मी तुमच्या म्हाताऱ्याची मदत केली, मला काय घेणं नाही. मी माझ्या शाळेत इथं मुख्याध्यापक आहे जिल्हा परिषदला. द्या मोबाईल, तुम्हाला किती पैसे पाहिजेत तुम्हाला?
पैसे दे मुख्याध्यापक राहणार तिकडे झक मार काय करत.
दहा लाख होते म्हाताऱ्याकडे.
दहा नाही तुम्हाला वीस देतो. हा
नंबर घे. काय फोन कोणाला लावतो?
लावू दे ना कोणाला बी.
दाजी कुठे आहेत? पोलीस स्टेशनला का? हा वीस लाख पाहिजे होते अर्जंट. ते सगळं नंतर सांगतो तुम्हाला मी. मग काय कसं करता? हा ठीक आहे चालेल, मला अकाउंटला टाका. ठीक. माझे दाजी पोलीस स्टेशनला पी आहेत.
मला आम्हाला काय करायची कलेक्टर असं ना तो दाजी
ते असलं तर काय असं आम्हाला काही घेणं नाही. आमचं म्हातारा मारलं
आम्हाला पैशाशी मतलब आहे, पैसे दे आणि बाकीचं काय असेल ते उरक.
हा टाका तुमचा नंबर टाका इथं. म्हातारं चांगलं ओळखीचं होतं, मला ओळखत होतं चांगलं म्हातारं.
बरी झक मारली मारून आणलं. आता आमच्या कुटाणा वाढलंय करा सारखा गोळा.
हो का? आले का?
हा, आले तू आता आहे ना तू गाडी घेऊन निघ.
माणूस मेल्यावर सरपण गोळा नाही करता काय?
हा जा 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 आयर केला तो आमच्यावर निघ.
पाले गोळा करता का? हा जख मारली आणि तुमची मदत केली.
जख मारली मदत केली म्हणजे तुला कोणी सांगितलं होतं का म्हाताऱ्याला आणायचं जख मारायला? अय आता हे झालं सगळं किस्सा पण आता
अवघडच आहे
पण आता ही
हे म्हातारं
ही याच
आता हे करायचं काय?
हा ते गाडी धडकी नाही सारखं बाजूला ती
आपल्याला
ए बाबा.
सर काय दुचकेनो
एखादं परत मारीन.
आपल्याला सोय करावं लागेल इथे.
आणि जरा रडा, म्हातारा मेलय तुमचं.
हा ते बघू आम्ही आमचं.
ए जा, तू नको शिकवू आम्हाला.
आयला आता ही आता
ए पण मला एक म्हणायचं ती जाऊ द्या.
ए नाना,
ए झालं गेलं हे सगळं वाटलं झालं पण आता हे म्हातारीची माहित कोणी करायची?
हा करावंच लागेल आपल्याला आता.
करावीच लाग.
पैसे आले ना तुम्हाला,
आपल्यालाच करावं लागेल, कोण करेल
पैसे आले
चला खर्च करू लगेच सोय करा. तुम्ही तिघ जण गडी माणसं लागा कामाला.
त्याच्यातले? जाऊ द्या ना, पैसे गेले तर त्याचेच आहेत ना.
सगळ्यांना दहा दहा द्या की मग आता.
आपण त्याच्या पोरांना नाही फोन करायचं गेड्यांनो आपण केलं आपल्या बोकांनी.
आता पोर कुठं अमेरिकेला तो येणार कधी?
ए, सगळ्यांना
एक काम करा,
फोन करू.
दहा दहा द्या ना.
सगळ्याला लाख लाख रुपये द्या ना.
एक मिनिट ऐका फोन करतो म्हाताऱ्या पोराला त्याच्या थांबा.
एकट्यानेच एक.
हो ना.
आम्ही बी शेजारी पाजारी.
अरे मला काय करायचं त्याचं?
हा मग सगळ्याला द्या आता एक एक.
अरे मग थांबा ना जरा.
नाही आधीच करा.
हॅलो अरे हा नाना बोलतोय.
आमच्या फोन पे ला सोडा.
म्हाताऱ्याला अटॅक आला राव तुमच्या अटॅकने गेलं म्हातार.
कुठे येतं ते
मग तुम्हाला नाही येता यायचं काय?
अमेरिकन शक्य आहे का आता?
आणि मग आता माहितीचं कसं करायचं? माहितीचं कसं आम्हीच करायचं का? अरे इथं पैसे नाही पैसे पाठव ना मग
पैसे पाठव म्हणा. हा
ए ना ना,
पैसे पाठव ना मग
हा पैसे लागतात ना म्हणा, करतो आहे बाबा कधी मग.
पैसे लागते ना भाई आता जो ते काय सगळं आणायचं म्हणलं तर तुला सांगतो पाच पन्नास लाख भर रुपये लागते नाही कोणी करायचं तुम्ही नाही आलं.
पाच पन्नास लाख भर रुपये लागतात जवळजवळ.
हा मग पैसे पाठव बरं अर्जंट लगेच मी बाकीची करतो व्यवस्था. इथे ते मी चेअरमन आम्ही दोन चार जण आहेत. हा करतो करतो ठीक आहे ठीक पाठवतो म्हणलं ना पैसे.
पैसे पाठव म्हणा, बाकीच नको काळजी करू. हा मग जाऊ दे, आणि घ्यावं
पाठवून मग त्याला काय बापाची काळजी आहे का नाही?
आणि इकडं इकडं एक मिनिट ग बसा.
लागतं.
हा बरं.
पैसे आले तर आपल्याकडे. आपण किती जण येते? एक दोन तीन चार ए ये तू एकाच घरच्यात या ना निम्मे
हा हा या हा.
असलं नाही मग मी सांगन त्यांच्या पोराला सांगन सगळं.
अरे पण तुम्ही एका घरच्यात राहा आम्हाला
हा.
या का
एकट्याच नाही
अ मग काय काय म्हणजे काय तुम्ही
अगं दावा दावा आहे की.
बरं ना ना, जाऊ द्या राव,
आमचा
काय जाऊ द्या
जाऊ द्या, देऊन टाका दोघींना बी.
संसार वेगळा आहे की एक नाहीये.
संसार काच वेगळा एका घरात सुना तुम्ही राहतात गप्प.
हा
हा, राहत असं ना मला गंटेल करायचं, तिला बी करा
अहो
हा
ना ना, ही
काढायचं असन काय मग.
मग एक एकच कारण तू घ्या असं द्या
बाईची जाती आहे, मोकार कोटा ना होईन ह्यो.
हा
दुसरा
आय्या जाऊ द्या नाना, कुठं नादी लागता ह्या बायांच्या.
जाऊन द्या, मरून द्या.
देऊन टाका.
द्या,
चला डबल हिस्सा जाईल.
जाऊ द्या
असू द्या, जाऊ द्या.
हा एका घरात डबल
आता एकाच दोन आले म्हणल्यावर एकाला कुठे देता?
आता वीस आलेत ना. मी फोन करून सांगन बाई, मग का तुमचं तुम्हाला काय करायचंय ते हा मग काय तुम्हाला
सात जण ती एक ती लाख भर आहे.
बरं सांगतो,
बाई बेकार आहे माझ्यापेक्षा
जाऊन मरून द्या. हा
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात दोन्ही
पण.
हा हा हा
चौदा आहे का नाही?
घेऊ
आणि पाच सहा लाखात करू माहितीची आपण तिघांना.
जाऊ द्या. हा.
पाच सहा लाख काय लागत आहेत?
नाही नाही,
पाच सहा लाख लागतात का?
पन्नास एक हजारात टाकायचं उरकून.
अरे दहावा तेरावा
महागाई लय वाढले बी.
म्हणजे तुम्हाला आता सगळं घ्यायचे का वरचे?
ना ना फडकं मी तरी तुम्हाला लाख भर द्या.
पन्नास हजार लागत आहेत, पन्नास हजार.
ह्या फडकं ते धरतो, मग तुम्ही धरता का फडकं?
फडकं धरावं लागेल ना कोणत्या आमचीच भावकी
आता
त्याला लाख जादा देऊ.
म्हणल्यावर.
आम्ही रडू ना जास्त, पन्नास पन्नास
या कुठे जायचं
ए बाया माणूस नसतं धरत, गाड्याने
अजून द्या.
ए, अरे.
धरावं लागत. ग बस,
अहो रडू ना आपण, रडायला
बरं तुम्ही ना
रडू ना.
काय पैसे रडायला लाख लाख रुपये द्या.
फडक धरायचं चाललंय, फडक पाणी धरावं लागत, पाणी धरावं लागतंय, गडी माणूस
रडू.
लाख लाख रुपये दिले ना तुम्हाला आता.
लागत.
अहो अजून रडायचे लाख लाख द्या.
शुक्र
हा
अरे दोन दोन देतोय ना,
खर्च
रडायचे लाख लाख द्या.
अरे दोन दोन देतोय.
मग तीन तीन द्या ना, बाय आम्ही.
तीन एक तीन तीन सहा तीन त्रिक नऊ गेले. बरं ठीक आहे, डन
हा
हा, मग जाऊ दे.
Done done.
हा
बरं झाले. हा रडा
आणि एक मिनिट, जर कोणी काही बोललं,
तीन त्रिक नऊ.
हा फुटलं ना कुणी मग बघा.
तर काय म्हणायचं नाही.
जर कोणी काही कोणाला म्हणलं तर माहित का वाईट नाही, गुतून देईन मी.
नाही सांगणार.
मी म्हणून तिनेच मारलाय.
आम्हाला जर एक रुपया, हा आम्हाला जर एक रुपया कमी आला तर आम्ही ढकलून तुम्हीच मारलं.
कमी आला का तुम्हाला गुतवून देऊ मग.
हा.
म्हाताराचा हात हलतोय राव.
नाही हालत.
अरे हलतोय पलीकडे ते बघ.
आयो जिवंत आहे काय?
अय ते अंगठा बघ उड्या मारतोय.
हा आयो, अरे आयो खरं
अरे काय पाणी आण, पाणी आण, पाणी आण.
अई, दगड घाला, दगड घाला.
थांब अरे
ए मुर्दा जा बसायला इथे.
ए, बाई. गळा गळा आवळा, गळा आवळा.
ए बाया येतं का काय?
अरे म्हाताऱ्याला कुठं माहिती आपण पैसे घेतले का? बस ना.
हा गं बसा. काय आला गळा आवळा?
हाय चक्कर आली म्हाताऱ्याला का पोट खालीवर होतोय.
आयो
श्वास चालू आहे,
ए, ना, ना, यांना रडू द्या ना गडीभर.
ऐका ना, ह्याला हॉस्पिटलला न्या ना मग म्हाताऱ्याला.
श्वास चा- हा श्वास चालू आहे.
थांब ना तू, त्याला आजभर काय झालं मला बघून दे.
ए बाबा,
हा?
अरे म्हातारा गबसा गबसा
अयो, आता
ए बस बडबड नका करू.
गबसा गबसा. अ बाबा, अय उठा बरं, उठा
उठा बाबा,
काय झालं?
उठा उठा उठा
उठा
उठले बाई आता काय
उठा उठा.
उठा बाबा उठा.
कुठं बाया बाबा.
ऐ ठीक आहे, तू आला नाही मास्तर इकडे बघ पटकेस.
हा. नाही नाही, इकडे नाही आलेल कोणी.
नाही ना रोडवर बघ जाऊन, नाही यायचं तो.
हो तुमचं
काय झालं होतं बा?
चला बाबा, चला घरात, घरात चला, उठा.
ए, नाही नाही नाही, उचला
उचलायला काय, चला ना.
फेटा बिटा नाही नाही उचला चप्पल.
हे चपला घ्या एक जण.
ए मामा फेका चप्पल,
पटक्यात उचला, येडे रात्रीचे घर तुम्ही मोकरता मग
अरे कुणी बघा ना लवकर, उचला.
चप्पल फेका चप्पल इकडं.
खोळ का बसन
धरा ना. हा.
चला.
चला घ्या घरी त्या चपला बिपला घ्या यांच्या.
चलो चलो.
चला चला चला. ए
एवढे तीन तीन लाख रुपये
बाबा हे लय जड आहे. होय बाबा, अरे उठ ना आता बाबा. ए अय अरे उठ.
आता टाकलंय ना आणून इथं. हा ना.
अय कायला मर का धामाचा हे आईला बोलून दवाखान्यात जायचं ना तिकडं,
आई कुठं काय? अरे दवाखान्यात गेलो होतो,
मर इकडे तिकडे तसा. चला रे आपल्या इथून.
चक्कर आली तुझं.
काय चेक करायला पैसे
हा
आता
पण नाही का तुझ्याकडे?
आता ए आता बरी येत ते.
सलाईन लावा म्हाताऱ्याला.
चला आपलं.
अरे कुठं जाता मला सोडून?
हा मग
हम्म? मग काय आता काय?
आता
अरे एवढं पैसे कमावलं माझ्या भरोश्यावर मला सोडून चालले.
ए नाना, कायचे पैसे?
काय
कोणते पैसे कमवले मी?
आणि आम्ही कसले पैसे कमवले?
अरे त्या मास्तर कडून वीस लाख रुपये घेतले, माझ्या पोरांकडून पैसे घेतले लाखभर रुपये.
कोणचे मास्तर कोण?
काय मग ओळखीचा मास्तर आहे, उद्याच भेटन त्याला.
अरे कोणचे मास्तर कोण
खाली बस.
म्हाताऱ्या डोक्यावर झाला परिणाम.
भेटन जाणार आम्हाला काय करायचं? तू बघ ना, ते मेलाय तू.
हा
बायांनो आहे का तयारी?
काय
निमानिम वाटप करायची.
काय?
निमानिम घेतलेल्या पैशाची वाटप होईल का?
तुम्हाला काय स्वर्गात ऐकाय आलं होतं काय आम्ही पैसे घेतलेले होय?
ठीक आहे मास्तर,
चाटाळ म्हातारं ही.
हा
मास्तर मास्तर उद्या परत सकाळी इकडे शाळेत जातो.
म्हणजे
पण एक गोष्ट हा बघ, एक काम करू, पाच एक लाख देतो ना तुला.
थांबा थांबा बोला.
हा
निमानिम
येड्या, तो आम्ही नाही तो मग तुला कसं काय एकट्याला पैसे मिळाले असे? तुला चक्कर येऊन पडला, आम्ही उगा त्याला दम दिला म्हणून पैसे मिळाले.
हा.
अरे पण
होय
मग?
अरे सगळं खरंय.
आपल्याला चौदा राहू द्या आणि ह्यांना बाकीचे द्या सहा.
हा
दोन दोन घेऊ ना आपण.
तुम्हाला जर हे पैसे घेतलेले पचावा असं वाटत असेल ना तर मला दहा लाख द्या, तर ते पचते.
अरे
आणि आम्ही काय घ्यायचं एवढ्या जणांनी?
अरे मला गाव सोडावं लागेल. दहा लाख घेतले इथं थांबले होते मग
गाव सोडावं लागत नाही, गावच सोडायचं. तुम्हाला देतो पैसे.
एक काम करायचं, दहा घी, पण ह्या गावात सुद्धा नजर पडायचं नाही.
हा. हा
आणि शेजारी पाजारी गावात बी नाही.
आला आमचा तुला दहा लाख भेटलो कुठं पार दुबईला जा तुम्ही.
मी तर म्हणते राज्य सोडून जा.
दहा लाख भेटलो
दुबईला दहा लाखात काय होणार आहे?
हा होतं. जाऊ दे, त्यांचं होतंय, तुला काय करायचं?
काय घेणं देणं
हाताने शिंग
हा, ना, येईल का?
हा.
काय तर मी म्हणतो दगड घाला.
ऐ, ऐ, तू एक काम तू एक काम कर, तुला मी
मी म्हणलं होतं गळा आवळा.
ए भवान्यांनो ग बसा.
तुला तुला आहे ना मी बँकेतून काढून दहा लाख रुपये देतो सगळे, बरं का?
चाल तर क्वार्टरच होईल की व्यवस्था.
हा, ती बी होईल.
बाई
याला-
बघ, म्हातारं.
मरायला लागले
खोक खोकतोय मी
ऐका दोन मिनिटं. तुम्हाला दोन दोन लाख रुपये जर कमवायचे असले ना तर तुम्ही मग ऐका, याला घरात कोंडा आजची रात्र, उद्या सकाळची बारी याला नाही नाही भरोसा नाही.
हा. हा. बरोबर आहे.
ही मग क्वार्टरवारी बाहेर जाईल.
बरोबर.
ऐ, धरा त्याला.
दहा लाखाचं नाव ऐकलं म्हणजे काय काय?
हा चालतंय आम्ही अं,
घाला चपला घाला आणि चला घरात.
आता मास्तर हल्ला, आता मला कोण
तुम्हाला कमी नाही मारून टाकू तुम्हाला
ए,
अरे
आम्ही.
या-
घाला.
नखरे करा या.
घाला. हा खातो. हा भाकर देते मी.
नाही, याला दोन
हा हा
हा.
हा चला
चला चला चला.
क्वार्टरची व्यवस्था करा माझी.
हा करतो.
म्हातारा बी क्वार्टर पितोय बघा.
हा पिऊन दे पिऊन दे.
अरे माझी काठी कुठे आहे?
ए, आणि
काठी कुठं?
काठी मोडली आता.
अरे बर का,
काठी नाही.
चला हातात दुसरी काठी घ्या.
ए सगळ्या ऐका ना, सगळ्याला सकाळची बरी पैसे मिळते बाबा बरोबर.
हा
बरं बरं
पण आठवणीनं पैसे आलं पाहिजे तर, नाहीतर गाव बोवाटात झाला.
पण नक्की आले पाहिजे.
बरा भेट.
काय करा मग.
हा
सकाळ सकाळ पैसे आलेच
हा आलं.
हा ठीक आहे.
येणार आम्ही तिघ असल्यावर अडचण येणार नाही.
आणि सकाळी किती वाजता ती सांगा.
पण एक गोष्ट आहे, चौघींनी इथं आता सगळे गेले ऊस तोडायला, तुम्ही चौघीच आहेत इथं.
हा
हा
तुम्ही चौघींनी या म्हाताऱ्याला इथून हालून द्यायचं नाही, आम्ही दोन क्वार्टर घेऊन येतो त्याला.
नाही हालू देत, नाही हालू देत.
हा
नाही म्हातारा
घेऊन या घेऊन या.
आणि उद्या किती वाजता आणणार पैसे?
हल्लं ना
सकाळची पार याला द्यायच्या टायमाला याला लगेच गाडीत घालून लगेच पार्सल करू.
अरे मी मेला असतो तर वाटप जरा जास्त जास्त आलं असतं तुम्हाला.
मग काय नाही ना.
हा मरता का?
खोराक केलाय
अं.
चला.
जाऊ द्या.
तुम्ही म्हणत होते दगड घाल. ऐकलंच नाही मला.
अला ना ना ही कुठं झाला म्हातारा जागेवर
अरे कुठं ना जाऊन द्या मोरू द्या, त्या त्या मास्तरचं कोणतरी माणूस पोलीस मध्ये येड्या देईन गुतून.
नाही गेलो. पण एक काम केलं तर मग आपण क्वार्टर आणायची ना, टाकली गुजरात औषध त्यात.
काय हं. ते नकोय बाबा, काय म्हातारं.
काय मरू दे
उद्योग वाढवायचं काय?
येऊ दे, फाशीला जायचं काय?
नाही, नाही, याचं डोकं काय कोणकडे चालतंय?
पैसे करता तुम्ही काय करायला लागला?
दहा लाख वाजते म्हातारं जाईन.
काय, अरे बायांना रुपया द्यायचा नाही, तुम्ही गप बसा.
ना, ना, एक डो- डोकं चालवलं ते म्हाताऱ्याला इथून काढून देण्यापेक्षा आपणच तिघं गेलो तेवढं
काय? तुमच्या डोक्यातच येत नाही.
नाही, नाही,
म्हातारा सकाळची बरं या बायांना न सांगताच म्हातारा घ्यायचं आणि पळून जायचं आपण तिघांनी.
पहिलं कसलं
आणि म्हातारा या बायांवर आक्षेप घालायचा का म्हातारा कुठे?
म्हातारा
बाया म्हणते ना, म्हातारा कुठे गेलं तपासच नाही बरं का. असं ठरवायचं आणि म्हातारा लांबपास करायचं. वीस लाख गेले बायांना माझे, म्हातारा गेलं मास्तरकडे, संपलं.
हा, संपला विषय सगळ्यात आती
हा, मला माहित नाही कुठे गेले ती. आपण तरी काय डोकं लावायचं?
त्या बाया पैशासाठी रात रात राहील.
नाही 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 नाही, नाही नाही, एवढं घाबरून जाय त्या मास्तरचं पोलीस जमान्याचं पी आहे मग खमार
अरे पण म्हातारा त्यांच्या ताब्यातून गेल्यावर काय करणार?
हा,
टायर घालून थांबूया. बाया का मारते?
तुमचेच नाव सांगायचं म्हणायचं.
आम्ही आम्ही काय नव्हतो म्हणा.
काय का नाही?
जमणार.
राहतील का नाही आपल्याला पैसे?
लय लय राहते ना.
पैसे तर राहिले पाहिजे राव नाही तर मग काय तरी च- चटणी वा आपलं चाकला वाटायला यायचा.
झाडाच्या आडून बाया ऐकती.
ऐकती.
खूप भांडत झालं.
अवघडच झालं गड्या.
काय नाही आपलं काय करू ते आपण नियोजन लावू काहीतरी.
नाही, आपण काय आता आपण
हा, नाही करू आपण ते- ते उद्या पैसे
काय नाही काय नाही काय नाही काय नाही आमचं, काय नाही
ऐकलंय
लय जोरात दिसतोय.
काय नाही, काय नाही.
आणि आम्हाला सगळ्यांना कोमात घाल.
चालू
नाही मी विचार करत होतो.
एक नंबर उत्तम उत्तम निर्णय तुमचा.
काय काय
आम्ही असंच करणार उद्याच्या.
म्हातारा गायब आम्ही पण करतो आणि आळ घालतो तुमच्या तिघांवर.
आम्ही सगळं ऐकलं.
पैसे आमच्याकडे आहेत पण
आता तुम्ही
पैसे तुमच्याकडे असं नका, त्यो हाय ना त्याचा मास्तरचा माणूस.
आणि आम्ही मास्तरलाच खरं खरं सांगितल्यावर
आता आम्ही सगळं ऐकलंय, आम्हाला पन्नास पन्नास हजार रुपये जास्त पाहिजे.
आम्ही तर
हा
हा
तुम्ही आम्हाला धोका द्यायला निघाले होते.
देऊ शकत नाही.
काय देऊ शकत
बरं ना, ना, मला काय म्हणायचंय?
देऊ शकत नाहीत.
एक- एक नंबरच्या म्हाताऱ्या पैसे कोण गेलत?
आपण दोघ.
मी गेलतो.
हम्म.
हा, मग
बरोबर, म्हाताऱ्या गाडी मी खाली घेतली.
दोन नंबरला- दोन नंबरला मी
मी बी होते घ्यायला.
मारलं म्हातारं.
हा.
आम्ही विष घालू आणि म्हणायचं यांनी मारलं म्हातारं.
ए, थोबाडं बंद करा.
ऐक
नाही नाही मी आलो माघारी मी. नाही, नाही.
म्हातारा जिवंत आहे, म्हातारा मेलेलं नाही, मला माहिती ना.
नाही नाही मास्तर तुम्ही मास्तर बरे आहेत, हं?
मास्तर बरे तो मास्तर बरे.
नाही, नाही, नाही. मास्तर माझ्या मुळात दुखत आहे.
मुळात
मुळात दुखत आहे नको ना.
आणि काय ह्या वयात पण हे थेर का हं? अरे लाजा वाटू द्या जरा लाजा, मेलेल्या माणसाच्या टाळूवर चलून खात आणि तुम्ही हा? हा? ए, आंबा लक्ष्मी चार चार देवे, तुम्ही इकडे या. ते दाजी यायले माझे.
नाही, काय नाही काय नाही.
गाडी घेऊनच यायले.
कशाला दाजी काय दा काय दाजी कशाला नको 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 नका दाजी नका ना दाजी.
ऐका ना, आम्हाला तेवढं द्या ना सोडून.
ए, तुम्ही चला निघा.
आता जाऊ दे की झालं गेलं विसरून जा.
ए, त्या म्हाताऱ्याला इकडं आण.
चला तुम्ही निघा चला.
ती म्हातारं जिवंत आहे.
माहिती मला, तुम्ही निघा.
मास्तर ओ, मास्तर.
तुम्हालाच कोर्टात साक्ष द्यायला बोलवणार आहे. थांबा एक मिनिट.
तुम्हाला कसं कळालं?
कसं कळालं? अहो, मी तुमच्या सगळ्यांचा बाप आहे.
असं
येते दाजी यायलेत. हो का? आता जर पोलीस स्टेशनला जर जायचं नसेल तर एक पर्याय, मी तुम्हाला वीस दिल ते तुम्हाला तीस द्या.
अरे काय आमच्या काय आता घेतो का? आमच्याकडे ते वीस काला पैसे नाही,
इथं वीस काला
अहो, मास्तर आता याचं नियोजन चाललं होतं आमचं.
तीस घेतो.
त्याला पैसा नव्हता आम्हाला.
आता तो वीस तुला मागे देऊ शकतो, याच्या पलीकडे आम्ही काय नाही करू शकत.
हा, एवढं करू शकतो.
माझे वीस आहेत ना, मला परत
आणि
हा,
टाका.
ते-
परत टाकी नाही, नाही, इकडे इकडे,
नशीब ती बी करतो या या या
चला, या, या.
इकडे.
या या.
बघ, एक मिनिट ऐका.
ना ना
मास्तरचे वीस लाख रुपये मागे देतोय, नाही उद्या सकाळची बारी म्हणता तुम्हीच खाल्ली.
हो का? सगळ्यांना जर पोलीस स्टेशन यायचं पोलीस स्टेशनला
नाही तर-
नाही नाही नाही.
तुमच्या नवऱ्यांना माहिती का तुम्ही असले कुटाने करतात पैसे खायचे.
नाही हो, त्यांना नको सांगू.
कुठाने केले?
धरून हाणतील मला.
काय कुठाने केले पण आपण?
हा, काहीच नाही केलं.
तर काहीच नाही केलं.
आम्ही बाया कशातलं काय आणि फटक्यात
हा.
ओके, आले रिटर्न आले.
ए, ना, ना, सगळे सोडले काय?
आणि आता निघ भाऊ तू. हा निघ भाऊ तू आता. नाही ते
अहो, या मास्तरला हजार एक रुपये आपल्याला ठेवायचे.
म्हाताऱ्याचे
हजार एक माघारी द्यायचे.
तुम्हाला काय पैसे पाहिजेत का?
या, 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 या तुम्ही राव, आले
पैसे पाहिजे
माझा मुळ्यात दुखत आहे, माझा मुळ्यात दुखत
जा बाबा तुम्ही आता निघा ना.
माझ्याकडे एक प्लॅन आहे. आता त्या मा- मास्तर द्यायचे तिथे ऐका ग बसा. गेला का मास्तर? गेला का मास्तर? हा, आता त्या मास्तर द्यायचे दिले आपण, पण त्या म्हाताऱ्याच्या पोराने पाठवलेले आहेत ना.
त्याचं पोरग माया उद्या हातपाय धुवून लागलं तुम्हाला.
मास्तर ना, ना,
नाही, ए, मास्तर, चल चला तुम्ही जा बाबा ना, तुम्ही जा तुम्ही जा चला. ए, चला ए, तिथे चल.
म्हणजे ते लाख भर रुपये शाबा.
ए, ना ना दहा बारा आणतो.
ए,
काय
म्हाताऱ्याच्या पोरात ती लाख भर आणि ती पोराला माहिती म्हातारा जिवंत का माहिती का?
माहिती जीवन त्याचे पैसे मागे
आम्हाला काही कळतं का?
नाही.
आम्ही माघार आम्ही पाठवतो आम्ही पाठवतो.
म्हाताऱ्याला पाठवले.
ए, ना ना त्याने काठी आणली राव इथं.
आहे का नाही? कस काय घेता येते ना आपल्याला पैसे?
बरोबर आहे ना तुमचं काय?
उद्या ते म्हातारा आल्यावर आपल्याकडे
ती पैसे
हा, मग पाठवा मग त्याला आमच्या समोर
पाठवा.
कोणाचे?
पाठवतो.
अरे त्या म्हाताऱ्याला त्या पोराला देण्यापेक्षा म्हाताऱ्याला देऊन आपण तिच्या जण आपले इथे येड्यांनो, तुम्ही काल बावटाने करता त्याचं त्याचं आपलंच करावं लागत आहे ना तसं बी.
तुमच्या दोघांचा काय तर प्लॅन झालाय ना?
अरे काय प्लॅन झालं?
काहीतरी काळं बेर आहे.
काय तर काळं बेर आहे.
काहीतरी काळं बेर आहे.
बरोबर.
नाही नाही काय नाही.
काय नाही हा हा म्हणतो हा बरोबर आहे म्हण ना.
ना ना त्याचे पैसे देऊन टाका ती मागं.
मग चला, त्या मास- म्हाताऱ्यासमोर आपण सगळा प्लॅन करू.
चल.
चला हा, चला.
चला.